काही वेळेला जे क्षेत्र आपण निवडतोय ना, त्या क्षेत्रामध्ये छोट्या काने होईना पण सुरुवात करणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, एकदा सुरुवात केली ना की जे आपल्याला साध्य करायचं आहे, जे ध्येय आपलं, जो उद्दिष्ट आहे, ते डोक्यामध्ये ठेवून, ते स्मरणामध्ये ठेवून पुढे आपल्या आयुष्याची, आपल्या जीवनाची वाटचाल करायची आहे. नदीला अनेक प्रकारचे डोंगर आडवे येतात, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या दरी खोऱ्यातून तिला वाहावं लागतंय, जावं लागतंय. पण तिचा प्रवास चालू असताना, ती प्रवास करत असताना फक्त आणि फक्त तिच्याकडे एकच विचार असतो, मला सागराला जाऊन मिळायचं आहे. बस, एकदा मी सागराला जाऊन मिळाले ना की माझा ध्येय पूर्ण झालं, माझं उद्दिष्ट पूर्ण झालं, मला जे साध्य करायचं ते साध्य झालं. माणसाने सुद्धा जे क्षेत्र निवडलेलं असतंय ना, आता जे क्षेत्र मी का म्हणतोय माहितीये का, तर या ठिकाणी माणसाची निर्मिती करत असताना, प्रत्येक देहाची निर्मिती करत असताना भगवंताने प्रत्येकाला वेगळं निर्माण केलेलं आहे. प्रत्येकाकडे वेगळे गुण दिलेले आहेत, वेगळी कर्म दिलेले आहेत, वेगळ्या कला दिलेल्या आहेत. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. फिरत्या चाकावरती दिशी मातीला आकार, विठ्ठला तो वेडा कुंभार. त्या कुंभाराने काय केलंय माहितीये का? प्रत्येक घटाचं वेगवेगळ्या प्रकारे निर्मिती केलेली आहे, वेगवेगळे गुण दिलेले आहेत, वेगवेगळ्या कला दिलेल्या आहेत. फक्त आपण काय करायचंय, ती गुण शोधायची आहे, ती कला शोधायची आहे आणि त्याचा वापर, त्याचा उपयोग कशा प्रकारे समाजासाठी, देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी कशा प्रकारे होईल याचा विचार आपण करायचा आहे.